महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सामान्य जनतेनं मूग गिळून गप्प बसणं या वाक्प्रचाराचा उपयोग केला असला तरीही सजग आहे इतकं मात्र नक्की. आता मध्येच हा वाक्प्रचार कुठून आला असा प्रश्न तुम्हाला पडणं साहजिक आहे. पण गेल्या काही दिवसात, वर्षात महाराष्ट्राचं राजकारण हे मराठी म्हणी आणि वाक्प्रचार यावरच चाललंय असं म्हणायला हरकत नाही, कारण रोजच्या टीका सत्रातून आपल्याला हे ऐकायला मिळतच. तर विषय असा आहे की महाराष्ट्रातला मतदार हा वरून कितीही शांत वाटत असला तरी तो आतून शांत नाही. आता याची चुणूक तुम्हाला लोकसभेत दिसली असेलच, तशीच आता ती विधानसभेतही पाहायला मिळणार असल्याचं दिसतंय. ती कशी काय आणि संपूर्ण महाराष्ट्रात की काही निवडक मतदारसंघात जनता या मतदारसंघात न बोलून कृतीतून राजकारण्यांना जमिनीवर पाडणार का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक सध्या चांगलाच चर्चेचा विषय ठरलीय. रोज नवनवे अंदाज, कधी इकडचं पारडं जड तर कधी तिकडचं, कधी दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ, असं करत करत आता निवडणूक तोंडावर येऊन ठेपलीये. मोठ्या प्रमाणात सर्वेज होत असले तरीही त्यातून लागणारे अंदाज विश्वास ठेवण्यासारखे किती, हा एक प्रश्नच आहे. आता एखाद्या सर्वेबद्दल बोलायचं झालं तर कोणत्याही सर्वेमध्ये तीन ऑप्शन असतात, हो, नाही आणि सांगता येत नाही. त्यात हा जो तिसरा ऑप्शन असतो ना, सांगता येत नाही, तो असतो पक्का छुपा रुस्तम. कारण यातूनच बोलणारे लोक हे निवडणुकीत राजकारण्यांना त्यांची जागा दाखवून देत असतात. आता महाराष्ट्रातल्या काही मतदारसंघात सुद्धा असं चित्र पाहायला मिळतंय. इथे हेच सायलेंट वोटर्स राजकारणाची भूमिका ठरवणार असं दिसतंय. कोणते आहेत ते मतदारसंघ आणि काय असेल सायलेंट वोटर्सची भूमिका? सायलेंट वोटर्सची निर्णायक भूमिका असणारा पहिला मतदारसंघ आहे तो तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघ. इथे शरद पवारांनी आर आर पाटलांचा मुलगा रोहित पाटील यांना उभं केलंय, तर त्यांच्या विरोधात अजित पवारांनी भाजपचे माजी खासदार संजय पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटात आल्यावर त्यांनाच उमेदवारी देऊन रोहित पाटलांसमोर आव्हान दिलंय. आता अर्थात कवठे महांकाळ मतदारसंघात आर आर पाटलांचा अजूनही प्रभाव आहे. असं असतानाही संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात गेले होते. त्यावेळी त्यांनी दिवंगत नेते आर आर पाटील यांनी सिंचन घोटाळ्याच्या प्रकरणात खुल्या चौकशीच्या फाईलवर सही कशी केली असं विधान केलं. आर आर पाटील यांच्या तंबाखू खाण्याच्या सवयीवर सुद्धा अजित पवार बोलले. त्यांच्या या विधानाची सर्वत्र चर्चा झाली. हा मुद्दा यंदाच्या निवडणुकीत महत्वाचा ठरणार आहे. त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्यातील पाणी प्रश्न यंदाच्या निवडणुकीत महत्वाचा मुद्दा असणार आहे. टेंभूचं पाणी यंदाच्या निवडणुकीचं तापमान वाढवणार हे नक्की. आता या मुद्द्यांवर आपले सायलेंट वोटर्स अजूनही व्यक्त झालेले नाहीत, त्यामुळे हा बॉम्ब निवडणुकीच्या निकालात फुटून अजित पवारांच्या अंगाशी येऊ शकतो. या मूक मतदारांनी वारसा आणि भावनिक जोडणीला प्राधान्य दिलं तर रोहित पाटील यांना याचा फायदा होऊ शकतोय. दुसरा मतदारसंघ आहे तो सांगली मतदारसंघ. इथे भाजपचे सुधीर गाडगीळ, काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील आणि जयश्री पाटील असा तिरंगी सामना लढला जातोय. मूक मतदारांनी जयश्री पाटील यांना नवीन पर्याय म्हणून पाहिलं तर ते त्यांच्याकडे आकर्षित होऊ शकतात. त्याचप्रमाणे वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील जयश्री पाटील यांनीच बंडखोरी केल्यानं वसंतदादा पाटलांचे समर्थक हे जयश्री पाटीलकडे वळू शकतात.
लोकसभा निवडणुकीवेळी राज्यभर गाजलेल्या सांगली पॅटर्नची चर्चा आता विधानसभेला देखील आहे. लोकसभेला अपक्ष लढलेल्या विशाल पाटील यांनी निवडणूक जिंकली. आता ही बाजी अपक्ष पलटणार का हे पाहणं इथं महत्वाचं ठरतंय. असं असलं तरी सुधीर गाडगीळ यांचा भाजपचा पाठिंबा आणि विकासावर भर त्यामुळे शहरी मूक मतदार त्यांच्याकडेही आकर्षित होऊ शकतात. तिसरा निर्णायक मतदारसंघ ठरतो तो येवला मतदारसंघ. इथे छगन भुजबळ आणि महाविकास आघाडीचे माणिकराव शिंदे एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवतात. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची प्रदीर्घ राजकीय कारकीर्द आणि विकास प्रकल्पांमुळे इथे त्यांचा बालेकिल्ला आहे. येवल्यात मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत रंगणार आहे. त्यातच मराठा आरक्षणावरून भुजबळ व जरांगे पाटील हा वाद अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. जरांगेंच्या सांत्वन दौऱ्यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा बांधवांनी स्वागताला गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. त्यात जरांगेंनी इथे दोघांना पाडा अशी घोषणा केल्यानं दोघे उमेदवार कात्रीत सापडलेत. त्यात इथे मराठा आणि ओबीसी मतांचं ध्रुवीकरण झालेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे इथं मूक मतदार निर्णायक ठरणार आहेत. चौथा मतदारसंघ आहे तो ठाणे शहर मतदारसंघ. इथे भाजपचे संजय केळकर, शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे यांच्यात होतोय. भाजपचे संजय केळकर हे ठाणे शहर मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात वाहतूक कोंडी, जुन्या इमारतींचा पुनर्विकास तसंच झोपडपट्टी पुनर्विकासाचे मुद्दे ऐरणीवर आहेत. घोडबंदरच्या दिशेने जाताना दररोज होणारी मोठी कोंडी येथील मतदारसंघांच्या नाराजगीचं प्रमुख कारण असून या विभागातील पाणी टंचाईला मुद्दाही मोठा गाजू लागलाय. असं असताना शिंदेच्या शिवसेनेला ही जागा सुटली नाही म्हणून सायलेंट मतदारांमध्ये नाराजगी असू शकते. त्याचप्रमाणे हे विकासाचे मुद्दे आहेत, त्यामुळे भाजपवर आणि संजय केळकर यांच्यावर नाराज असलेले मतदार हे राजन विचारे यांच्या पदरात मतं टाकू शकतात. शेवटचा आणि सगळ्यात महत्वाचा मतदारसंघ ठरतोय तो बारामती विधानसभा मतदारसंघ. इथलं गणित हे गेली अनेक वर्ष पवार कुटुंबांच्या भोवती फिरताना दिसतं. पण यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार असा राष्ट्रवादी शरद पवार विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार असा संघर्ष इथे पेटलाय. अजित पवारांनी बारामती घडवलीये, पण इथले निष्ठावंत राष्ट्रवादी समर्थक हे अजूनही शरद पवारांना आदर्श मानतात. लोकसभेलाही बारामतीकरांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंना साथ दिली होती. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह घेऊन पक्ष सोडल्यानं राष्ट्रवादीच्या जुन्या समर्थकांमध्ये अजित पवारांविषयी नाराजगी असू शकते. त्यामुळे हे मूक मतदार आता काही बोलत नसले तरी निवडणुकीत मात्र विजयाचं गणित फिरवू शकतात. असं काही मतदारसंघ आहेत जिथे सायलेंटली घडामोडी सुरू असताना दिसून येत आहेत. इथे सायलेंट मतदार निर्णायक भूमिका बजावू शकतायत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? या सायलेंट मतदारांच्या मदारीवर महाविकास आघाडी त्यांचं अस्तित्व या मतदारसंघात सिद्ध करू शकेल का? महायुतीतील उमेदवारांसाठी या मतदारसंघातील निवडणूक ही आव्हानात्मक ठरणार का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.